माझे बंधू आणि या शाळेचे मुख्याध्यापक, वरिष्ठ मुख्याध्यापक शेळके सर, पहिलीपासून ज्यांनी ज्यांनी मला घडवलं त्यांची नावं घेते. माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्याला कलाटणी देणारे सर्वोदय गुरुजी आज ते नाहीत आणि मला ते माहीत पण म्हणजे माहीत केलं नाही किंवा सांगितलं नाही. बहीण नंबर दिला होता मी. सर्वोदय गुरुजींनी माझ्या आयुष्यामध्ये फार मोठा बदल घडवला. माझं लग्न सातवीमध्ये माझ्या आईनं ठरवलेलं होतं आणि ते लग्न मला करायचं नव्हतं आणि हा प्रसंग टाळण्यासाठी मी कासाराची विहीर गाठायला चालले होते आणि नेमकंच असा प्रसंग घडला की बुधगावकर बाईंच्या घरी सर्वोदय गुरुजी जाऊन येत होते आणि मी इकडून पळत होते मंदा कोडकच्या घरी की मला वाचवा म्हणून, आणि माझ्या मागे आता ही कार्टी पडती की काय विहिरीत जाऊन म्हणून माझी आई पळत होती. आणि गुरुजी दिसल्यानंतर अक्षरशः गुरुजींच्या गळ्याला मी घट्ट मिठी मारली आणि रडून गुरुजींना सांगितलं, बघा की हो गुरुजी, आमची आई माझं लग्न किती लवकर करायला. गुरुजींनी माझ्या आईला असा शब्द दिला की सकुताई, तुमची पोरगी जर का वाईट वागली, तिचं जर का वाईट पाऊल पडलं तर मी माझा कान कापून देतो. खरी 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 माझ्या जीवनाला कलाटणी देणारे सर्वोदय गुरुजी आहेत. त्याच्यानंतर पहिलीला असताना मला कनेरीबाई होत्या, त्यांनी मला मुळाक्षरापासून शिकवलं हाताला धरून आणि माझ्या आईला सांगितलं, सकुताई अहो तुमची रंजना खूप हुशार आहे हो. पण हुशार मला काय तेव्हा कळत नव्हतं हुशार काय, पण त्यांना दिसत होतं माझ्यामध्ये भविष्य. बाईंनी माझ्या आईला विश्वास दिला, त्या विश्वासावर मी D.Ed झाले, आज MA B.Ed झाले आणि मी घडले. त्याच्यानंतर आरेवाडीतून बदली होऊन चव्हाण गुरुजी, DN Chavan गुरुजी नाव माझ्या हृदयावरती माझ्या शिक्षकांची मी कोरून ठेवलेली आहेत. DN Chavan गुरुजी म्हणजे माझ्या पित्यापेक्षाही श्रेष्ठ व्यक्ती, कारण नाचरे मोरा आंब्याच्या बनात ही कविता नाचून दाखवलेली अजून जशीच्या तशी मला तशीच दिसते. त्याच्यानंतर गुरुजींचं शिकवण्याची जी पद्धत होती ती स्वतः स्वतः ग्राउंड आखणं, झाडाची फांदी तोडून आणणं, डाम तयार करणं, ग्राउंड आखणं आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस खो खोचं घेणं. गुरुजी आजही मी गोल्ड मेडल आणते खो खोमध्ये, वय वर्ष 54. आमच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा, क्रीडा स्पर्धा असतात, गेली 20 वर्ष झाले या क्रीडा स्पर्धेत खेळते आणि तेव्हा माझ्या चव्हाण गुरुजींना मी दंडवत, साष्टांग दंडवत घालते आणि खेळ खेळते. तर अशा पद्धतीने आजही सुवर्ण पदक मिळवते. 6 किलोमीटर धावण्यामध्ये आजही मी 50च्या पुढच्या गटामध्ये पहिला नंबर आणते. तर हे माझ्या गुरुजींना जाते, माझ्या बाईंना जाते. बाई एकदा, कनेरीबाई एकदा D.Ed कॉलेजमध्ये भेटायला आल्या होत्या, तिथं ते शिक्षक परवानगी देण्यात झाले होते. बाईंनी सांगितलं माझी मुलगी आहे D.Ed ला.
हे कुठल्या बाजारात विकत मिळतं का? हे सगळं आपल्या गुरुजींच्याकडून मिळतं. आणि असाच माझ्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा मी प्रयत्न करते. आणि तुमच्या एवढा आता काळ तसा एवढा सोपा राहिलेला नाही. मुलांना जराही रागवलेलं फटका दिलेला चालत नाही. तर अशा अशा परिस्थितीमध्ये आम्हाला न मारता मुलांना घडवावं लागतं. पाणी असं. तर तुमच्या परमपूज्य चरणाला स्पर्श करून आणि तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरती अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करण्याचं, बालचमूंना न्याय मिळवून देण्याचं आणि अध्यापनाचं अतिशय महापवित्र असं काम करतोय. गुरुजींनी मला मांडीवरती बसवून नेलं होतं खो खो खेळायला सांगलीला. तिकीट त्यांनीच काढली, जेवणाचा खर्च त्यांनीच बघितला. हे कुठं हे पैलू पाडण्याचं काम. असे हिरे घडत असतात, ते आपल्या गुरुजींनी करायला पाहिजे आणि केलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये काळ खूप कठीण आहे, या आव्हानाला पुढे गेलं पाहिजे, सामोरं गेलं पाहिजे. सांगण्यासारखं खूप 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 प्रसंग आहेत. आपल्या गावचे सुपुत्र अर्जुन कोडग तात्या जेव्हा डीएडला आणि भाऊ म्हणजे ते कोडग कुटुंबाचं मला अतिशय त्यांच्यामुळे मी खरं घडले. मंदा कोडग, भाऊ कोडग, दादासाहेब कोडग, पारुताई यांच्या आणि पाटलाच्या वाड्यात तर आम्ही राजरोसपणे फिरत होतो. आमच्या आप्पांच्या पांडुतात्यांच्या वाड्यामध्ये मला अतिशय मान असायचा त्या घरामध्ये आणि अगदी त्यांच्या स्वयंपाकघरापर्यंत आम्ही वावरलेलो आहे. इथल्या मातीचा कणाकणाचा आणि मनामनाचा आमच्यावरती संस्कार झाला. जे जे चांगलं होतं ते ते घेतलं, जे जे वाईट होतं ते टाकून दिलं. तर मी माझ्या कवितेतूनच सादर करते. माझी शाळा. आलो होतो पदर धरून आईच्या आड लपून छपून, आलो होतो पदर धरून आईच्या आड लपून छपून, आज वेगळे आले घडून जगाला टाकले आम्ही दिपून, आज वेगळे आले घडून जगाला टाकले दिपून. जन्म घेतला आई पोटी, जन्म घेतला आई पोटी, खाऊ घालून तिने जगविले, घेऊन आलो कोरी पाटी, हाताला धरून त्या शाळेने शिकवले. गुरुजी आमचे परिसासम, गुरुजी आमचे परिसासम, सहवास तयांचा थोर लाभला, सुगंधवाणीचा चंदनासम, तिलक ज्ञानाचा आमच्या त्यांनी भाळी लावला. या शाळेने आम्हा घडविले, झालो आम्ही आत्मनिर्भर. या शाळेने आम्हाला घडविले, झालो आम्ही आत्मनिर्भर. या शाळेने आम्हाला शिकविले, सन्मानाने जगलो आजवर, सन्मानाने जगलो आजवर. नाव जोडूनी या शाळेचे, नाव जोडूनी या शाळेचे मिरवीत असतो ताटपणे, नाव जोडूनी या शाळेचे मिरवीत असतो ताटपणे, संस्कार घेऊन या शाळेचे जगलो आम्ही सुशीलपणे, संस्कार घेऊन या शाळेचे जगलो आम्ही सुशीलपणे. बालपणीच्या आभार किती मी मानू ज्यांनी केले मजवर संस्कार, आभार किती मी मानू ज्यांनी केले मजवर संस्कार, क्षणोक्षणी काळजी घेऊन जीवनास दिला सुंदर आकार, क्षणोक्षणी काळजी घेऊन जीवनास दिला सुंदर आकार. बालपणीच्या आठवणींना दिला आम्ही आज उजाळा, बालपणीच्या आठवणींना दिला आम्ही आज उजाळा, उडून गेलेल्या स्वैर पाखरांना, उडून गेलेल्या स्वैर पाखरांना घेऊन आली पुन्हा ही शाळा, घेऊन आली पुन्हा ही शाळा. या संयोजकांचे, आयोजकांचे आणि या गावकऱ्यांचे अतिशय आभार मानावे तेवढे थोडे. हा कुंभमेळ्यापेक्षाही महाकुंभमेळा आहे. असा मेळा खरं तर गावोगावी प्रत्येक शाळेमध्ये भरवला पाहिजे. आणि खरं सचिन सर, त्याचबरोबर भारती आणि आपले गजानन पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं आणि सचिन सरांनी माझ्यापेक्षा पुढे 2 वर्ष असतील माझ्या मते, आणि त्यांनी खंत व्यक्त केली की हे गाव पटांगण खरं गच्च भरायला पाहिजे होतं. आणि मलाही तसंच वाटत होतं की खरंच प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक नागरिक इथला हा प्रत्येक विद्यार्थी आहे, म्हणजे या शाळेचा विद्यार्थी आहे, यायला पाहिजे होतं. पण आणि एकदा बघू, प्रयत्न करा. आणि खरं विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. आज काय होतंय, मंदिरांना आलाय ऊत, मंदिरांना आलाय ऊत आणि शाळा चाललेत कुठं, फार पाठीमागं चालले. शाळेला एवढं म्हणावंसं महत्व नाही की जितकं मंदिरांना आहे. कुठं जरी आपण अंधश्रद्धेच्या म्हणजे सुशिक्षित अंधश्रद्धा असं झालं की काय अशी म्हणायची वेळ आलेली आहे. बोलण्यासारखं फार आहे, एवढ्यात सांगता येणार नाही. माझ्या आईचं कष्ट तुम्हाला गावाला सगळ्याला माहिती आहे. मला माझ्या नातेवाईकांनी, तुमच्यासारख्या बंधू भगिनींनी जो आधार दिला त्या आधारावरती मी आप्पा इथं आप्पा बसलेले आहेत नाही, म्हणजे प्रत्येक मनाने माझ्या मनाला आधार दिलेला आहे. आप्पांनी खूप मोलाची साथ दिली. 2-2 कळशा दूध जर्शी गाईंचं, 4 जर्शी गाया होत्या हत्तीसारख्या माझ्या आईच्या. आणि माझी बहीण आली रे कार्यक्रमाला. मी डीएडला गेले, माझ्या बहिणीने 4-4 जर्शी गायांचं दूध काढून त्याचा पैसा उभा केला आणि आम्ही शिकलो. आम्ही श्रमातून शिकलेलो आहे. आम्ही असं कुठल्या म्हणजे श्रीमंतीच्या जोरावर शिकलेलं नाही. याचा सार्थ अभिमान वाटतो म्हणून मी अशी घडल्या. मी घडली कशी तर अशी घडलेली आहे. 10वीच्या परीक्षेनंतर 3 महिने सुतांड्याच्या डोंगराला खड्डे काढायला जात होतो, झाडं लावायला. त्या आलेल्या पैशावरती डीएडच्या साड्या, डीएडचा ऍडमिशनचा खर्च, सगळा खर्च भागलेला होता. आणि तिथं गेल्यानंतर गुरुजी तुमचं सगळ्यांचं नाव राखलं, तिथं रंजना पुढे एक टेबल असे मांडलेले असायचे आणि त्याच्यावरती व्यायाम प्रकार करून रंजनांना दाखवायचे. गुरुजींचं श्रेय आहे, चव्हाण गुरुजींचं श्रेय आहे, त्या चव्हाण गुरुजींचं. तर धन्यवाद खूप खूप. बोलण्यासारखं खूप आहे. अजून एक वेळ म्हणजे अजून आम्हाला म्हणजे संधी द्या, प्रत्येकाला एकाला बोलवा एकदा, त्या म्हणजे मग ते थोडंसं लक्षात येईल. तर अशा पद्धतीचे हायस्कूलच्या शिक्षकांनी पण फार मोठा आमच्यावरती म्हणजे संस्कार केले. विसापुरे सर असतील, आमचे ज्ञानू शेळके सर असतील, आपले RA. Shinde sir असतील, जेवढे जेवढे शिक्षक आहेत त्यांनी आमचा डीएडचा फॉर्म आणला सर, आम्हाला माहिती नव्हतं. हा हा घ्या की घ्या, अवश्य घ्या. आणि त्यांनी डीएडचा फॉर्म आणला, त्यांनीच भरला, त्यांनीच सह्या केल्या आणि आम्हाला मग आम्ही डीएड झालो, शिक्षक झालो. अर्जुन तात्याने आम्हाला 2 महिने सांगलीच्या ठिकाणी तसल्या त्या काळात 2 महिने ठेवून, आपण 2 दिवस घेतो का कोणाला ठेवून, 2 महिने आम्हाला तिथं घरामध्ये ठेवून घेतलो. बारकी बारकी बाळ होती त्यांची, बाळ होत्यात. त्या वहिनींना किती त्रास झाला असेल, त्या तात्यांना किती त्रास झाला असेल. तर आम्हाला म्हणजे सगळ्यांचे उपकार आहेत हो, या गावाचे सगळ्यांचे उपकार आहेत, त्याच्यामुळेच मी अशी घडले. तर मी कशी घडले याच्यावरती एक कविता सादर करते. जे जे होते पवित्र उत्तम, वेळ आहे आता काय वेळ काढावा लागणार आहे. जे जे होते जे जे होते, लगेच लगेच, जे जे होते पवित्र उत्तम ते ते मी केले ते ते मी गेले स्वीकारित. जे जे होते कनिष्ठ नीचतम ते ते मी गेले धिकारित. क्षणाक्षणाला आठवत गेले वास्तवाचे ते भयानरूप, क्षणाक्षणाला आठवत गेले वास्तवाचे ते भयानरूप, कणाकणाने साठवत गेले भविष्याचे ते उज्ज्वल स्वरूप. खडसावून सांगितले मग मनाला, खडसावून सांगितले मग काहुरल्या माझ्या मनाला, बदलवायचे आहे रंजना तुला जग हे, उघड अविरत तुझ्या तनाला. कर्तव्यावर ठेवून निष्ठा सेवा केली मी वडीलधाऱ्यांची, होणार नाही मुळी कुचेष्टा, जाण ठेवली मी स्त्री धर्माची, जाण ठेवली मी स्त्री धर्माची. आव्हानांना पेलत गेले, थांबले ना कधीच शांत, प्रसंगांना झेलत गेले कष्टत राहिले अविश्रांत, प्रसंगांना झेलत गेले कष्टत राहिले अविश्रांत. बाळगुण संहिता शिक्षकाची, बाळगुण संहिता शिक्षकाची, इमानाने केले ज्ञानदान. सेवा घडली बालचमूंची, यावून नाही दुसरे महादान, यावून नाही दुसरे महादान. साऊ जिजाऊ अहिल्याचा मनी घेतला नित्यवसा, अभिमान आहे स्त्री जन्माचा मांगल्याचा उठवून ठसा, अभिमान आहे स्त्री जन्माचा मांगल्याचा उठवून ठसा. अशी मी घडले, अशी मी घडले कुठं ना अडले, अशी मी घडले कुठे ना अडले, जिद्द चिकाटी घेऊन मनाशी. अडथळ्यांना लिलया भिडले, अडथळ्यांना लिलया भिडले, दृष्टीस ना पडली दुर्बलता जनाशी, दृष्टीस ना पडली माझी दुर्बलता जनाशी. धन्यवाद. तर एकच गेय कविता माझी सादर करते 2च मिनिटात, की बापूंना अपेक्षित आहे. एकच मिनिट. नको, आता मनावरती सांगते मी, आपलं मन कसं असलं पाहिजे. नको रे मना तू, पारशे गुरुजी, मला पारशे गुरुजींचं गीत आजही आठवते. ओम तत् सत श्री नारायण तू, ते सूर तसेच आठवतात. आणि बापूसो खोत गुरुजींनी वाजवलेली पेटी, आणि या आपल्या हायस्कूलचं ओपनिंग होतं सचिन दादा, आणि त्याच्यामध्ये स्वागत, आता ही कशी बारकी गात होती का नाही तसं गायचं होतं. आणि का कोणास मला घेतलंच नाही गुरुजींनी, घेतलंच नाही. मी रडत होते, मला गुरुजी घ्या की म्हणून, पण गुरुजींनी घेतलं नाही. पण झालं कसं, जी म्हणजे मला वाटते गौंडी म्हणून होते बघा ते नाव, रेखा, रेखा, तिला घेतली होती. योगायोग असा की तिला झाली सर्दी, तिचा आवाजच घशातून बाहेर येईना आणि मग मला घेतलं गुरुजींनी. तर म्हणजे असे पण म्हणजे चुकलेले हिरे शोधावे लागतात गुरुजींना, ते फार कष्टाचं आणि जोखमीचं काम असतं. तशी मी घडत गेले. नको रे मना तू नको दीन वागू, तुझ्या भावनांना नको आत दाबू, मनाचा पसारा त्याले नाही सीमा, मन उंच उडाले आकाशी मायेना, सैर भैर मना तू नको धुंद वाहू, तुझ्या भावनांना नको आत दाबू, नको रे मना तू नको दीन वागू, तुझ्या भावनांना नको आत दाबू. बस एवढंच बोलते. ही कविता माझी आकाशवाणीवरती झालेली आहे. धन्यवाद, तुम्ही हा मेळा भरवला आणि अशी संधी उपलब्ध करून दिली, खूप खूप आभारी आहे.
आगळगाव ह्या माझ्या जन्मभूमीमध्ये जी पावन भूमी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या मातीची ऊर्जा खूप मोठी आहे आणि त्या कार्यक्रमासाठी शेळके गुरुजींनी मला कॉल केला आणि म्हणले तुम्ही यायलाच पाहिजे. सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो की आम्हाला आमच्या लहानपणीचे दिवस पुन्हा जगायला मिळवून दिले, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आज या ठिकाणी आम्हाला ज्या गुरुनी घडवलं, ज्या गुरुवर्यांच्या छत्रछायेमुळे आज आम्ही इथं घडलो, असे सर्व सन्माननीय विचारमंचावर असणारे गुरुजन वर्ग आणि समोर उपस्थित असणारे सर्व गावातले प्रमुख, सर्व ह्या शिक्षण संस्थेचे किंवा या मराठी शाळेचे विद्यार्थी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व निर्माण करणारे सर्व कर्तृत्ववान व्यक्ती. मगाशी सरांनी पहिल्याच भाषणामध्ये सांगितलं की इथं गर्दी असणं खूप गरजेचं होतं, पण सर मी तुम्हाला एवढंच सांगतो की गर्दीपेक्षा दर्दी असणं खूप गरजेचं आहे आणि इथं हे दर्दी या शाळेवरती प्रेम असणारी सगळी मंडळी आहे आणि म्हणूनच आपण या गावामध्ये जरी जन्माला आलो असलो तरी या देशामध्ये आपलं कुठेतरी नाव मोठं झालं पाहिजे. आपल्या देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्या गावातल्या व्यक्तीचं काही ना काही योगदान आहे, याची सुद्धा प्रत्येकांना जाणीव असणं खूप गरजेचे आहे. आज गुरुजन वर्गांना सांगायला मला आवडतं, आम्ही जेव्हा लहानपणी इथं यायचं शाळेला तेव्हा ढेरे मॅडम आम्हाला नेहमी सहकार्य करायचे. कारण माझं नाव दशरथ यदू माने, माझे वडील शेतकरी, सर्वांना माहिती असतील की सर्वसामान्य कुटुंबातला मी व्यक्ती की ज्याच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य असणारा व्यक्ती आणि आज त्याच कुटुंबामधून मी जेव्हा 10th pass झालो, 10वी झाल्यानंतर मी शिक्षणासाठी गाव सोडलं आणि गावामधून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा सुद्धा मी प्रचंड स्ट्रगल केला आणि आज मी इचलकरंजीमध्ये आहे. माझी इचलकरंजीमध्ये स्वतःची शिक्षण संस्था आहे, कराडमध्ये शिक्षण संस्था आहे. आज माझ्या शिक्षण संस्थेचा DY Mane, आज आपण DY Patil हा ग्रुप बघतो, DY Patil university बघतो, येत्या काळामध्ये तुम्हाला DY Mane university बघायला मिळेल. ह्या गावातल्या ह्या मातीचं ते कर्तृत्व आहे, ह्या मातीची जी ऊर्जा आहे. आज मी देशामध्ये प्रत्येक स्टेटला आम्ही जेव्हा जातो, आमच्या कॉलेजच्या माध्यमातून जातो किंवा इतर कॉन्फरन्स असतात तेव्हा जातो, तेव्हा आम्ही सांगतो की मी इतक्या छोट्या खेड्यातून आलोय, पण त्याला मी खेडं म्हणू शकत नाही, कारण ती हिरं घडवणारी खाण आहे. हिऱ्याच्या खाणीमधून आम्ही आलोय, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज माझ्या शिक्षण संस्थेमध्ये KG to PG पर्यंतचे विद्यार्थी शिकतात. सर, मला अभिमान वाटतोय की आम्हाला शिक्षणासाठी की या जाणं बाहेर पडलं आणि बाहेर पडल्यानंतर मी 12वीपर्यंत नाईट कॉलेजला शिकलो सर. दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी कॉलेज करायचं, असं करून मी शिकलो. पण तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एकच होतं की मला मोठं कार्य, काहीतरी कार्य करायचं आहे आणि आयुष्यामध्ये मला मुलं घडवायची आहेत. मी जरी नाईट कॉलेजमध्ये शिकलो असलो तर येत्या काळामध्ये मला सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं काहीतरी कार्य करायचं आहे. आणि मी 2016 साली DY Mane या नावाने शिक्षण संस्था सुरू केली. आज माझ्याकडे स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, स्वतःचं मेडिकल कॉलेज आहे, पुढच्या वर्षी माझं लॉ कॉलेज चालू होतंय आणि आज माझ्या शिक्षण संस्थेमध्ये 6000 विद्यार्थी शिक्षण घेतात दरवर्षी, याचा मला खूप अभिमान आहे. आज तुम्ही शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये जर गेला तर टॉपचं कॉलेज म्हणून आज मेडिकल कॉलेज आमचं नावारूपाला आलेलं आहे. म्हणजे आपल्यामध्ये जिद्द प्रेरणा असेल तर आपण शून्यातून विश्व निर्माण करू शकतो याची जाणीव मला आहे. आणि माझ्यासारखा जर सर्वसामान्य कुटुंबातला एखादा विद्यार्थी इथपर्यंत घडत असेल तर त्याचं सर्वच्या सर्व श्रेय म्हणजे आपण लहानपणी जे आम्हाला बाळकडू दिलेलं आहे, ज्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं त्या शिक्षकांना खरं धन्यवाद देणं खूप गरजेचं आहे. आज सर तुमचं खूप खूप म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आभार व्यक्त करावं शकतो, कारण शब्दामध्ये तुमचा आभार व्यक्त होत नाहीत. ज्यावेळेस आम्ही शाळेला येत होतो त्यावेळेस या शाळेची अवस्था बघितली तर खूप वेगळी असायची, पावसाळ्यामध्ये पाणी गळत असायचं. मगाशी त्या ताईंनी म्हटलं की आज मंदिरांचा खूप ऊत आलेला आहे, ही रिअल फॅक्ट आहे. पण आज आपण बघतो की मंदिराच्या कळस हा सोन्याचा आहे आणि शाळेचे छत कुठेतरी गळतंय, अशी या देशाची दयनीय अवस्था आहे. ही कुठेतरी बदलायची जबाबदारी आजच्या तरुण पिढीची आहे आणि ती तरुण पिढीने पेलली पाहिजे असं मला सर्वांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे. आज सर्वदे मॅडम इथं आहेत, बोंगाळे मॅडम आहेत, बोंगाळे गुरुजी नाही आहेत. मॅडम खरं ते असायला पाहिजे होते, कारण त्यांच्या धाकामध्ये आम्ही शिकलेलो आहे.
आज माझ्याकडे 267चा स्टाफ काम करतो, माझं वय 39 आणि माझ्याकडे असणाऱ्या प्रिन्सिपलचं वय 55 आहे, तरी सुद्धा आपल्यामध्ये समोरच्या व्यक्तीला काहीतरी देता आलं पाहिजे. या ठिकाणी वयाचा कधीही हिशोब लावला जात नाही, तर तुमच्या कर्तृत्वाचा हिशोब लावला जातो. आणि जर तुमचं कर्तृत्व उत्तुंग असेल तर या जगामध्ये तुम्हाला ओळखायला किंवा तुम्हाला उंचीवरती पोचायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून मी प्रत्येकाला विनंती करतो की ह्या शाळेचे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या गावातल्या ज्या ज्या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत त्यांना आपल्याला शिक्षणासाठी काय देता येईल, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. आणि माझ्या शिक्षण संस्थेचं जो लोगो आहे, जो सिम्बॉल आहे, तो education can win the world, म्हणजे आपण शिक्षणाने जग जिंकू शकतो हा माझा स्लोगन आहे. म्हणजे आपल्याला शिक्षण खूप गरजेचं आहे. सध्या आपण भौतिक जगामध्ये बघतो की आर्टिफिशियल लाईफ जगायचा प्रयत्न करतो, पण मराठी शाळा काय शिकवते हे एकच मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. जर माणूस म्हणून जगायला कोण शिकवत असेल आणि माणूस जिथं घडला जातो ते फक्त आणि फक्त मराठी शाळेमध्ये घडला जातो. आज कन्व्हेंट स्कूलमध्ये आपण बघतो की तिथं माणसं घडत नाही आहेत, तिथं फक्त एक विद्यार्थी घडतो, स्टुडंट घडतो आणि तो फक्त आपलंच घर आणि आपलं कुटुंब याच्या पलीकडं कुठेही बघत नाही. आज सिटीची अवस्था सर वाईट आहे. अपार्टमेंटमध्ये जेव्हा लोक राहतात समोरच्या घरामध्ये काय झालं हे माहीत नाही, पण जेव्हा ग्रामीण भागामध्ये एखादी घटना घडते तिथं अख्ख्या गावाला त्या गोष्टीमध्ये सुखाची असेल किंवा दुःखाची असेल ते सगळेच्या सगळे सहभागी जातात. आणि हे जर बाळकडू कुठं मिळत असेल ते फक्त आणि फक्त मराठी शाळेमध्ये मिळतं. हे मी अभिमानानं सर्व ठिकाणी सांगतो किंवा माझ्या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा मुलांना मी हे पहिला शिकवतो, कारण जे संस्कार आहेत ते तुम्हाला बाजारात कुठेही विकत मिळणार नाही आहेत. संस्कार तुम्हाला तुमच्या आई वडिलांकडून, तुमच्या गुरुजनांकडून मिळणार. आणि सर मला अभिमान वाटतो की आत्ताचे सर आहेत आणि तुम्ही गुरुजी आहे, तुम्ही जे शिकवलंय ते आत्ताच्या सरांच्याकडनं अपेक्षा ठेवणं कितपत योग्य आहे असं मी जेव्हा अनुभव घेतो तेव्हा त्या सरांना सुद्धा काहीतरी शिकवावं लागतं. ही सध्याची परिस्थिती आहे. म्हणून तुम्ही जे घडवलेले विद्यार्थी अशा चांगल्या क्षेत्रामध्ये गेलेला तुम्हाला सुद्धा चांगला अभिमान वाटतो आणि आम्हाला सुद्धा तुम्ही घडवलं याचा खूप मोठा अभिमान आहे. आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की जे जे मुलं असतील ज्यांना शिक्षणासाठी काय अडचण येत असतील तर वर्षाला आमच्या संस्थेच्या माध्यमातून मी 200 ते 250 मुलं दत्तक घेतो, KG पासून PG पर्यंत. ज्या मुलांना इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे असेल, मेडिकलला ॲडमिशन पाहिजे असेल तर त्या मुलांच्या शिक्षणाचा सगळ्याच्या सगळा खर्च मी बघत असतो. जर अशी कोण विद्यार्थी असतील तर तुम्ही 100% माझ्याकडे पाठवून द्या. माझ्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मी ते सर्वच्या सर्व जबाबदारी या ठिकाणी घेतो असं जाहीर करतो. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र ज्ञानदेव पाटील इथं आहेत, ते NCC officer म्हणून रिटायर झालेत. जर आपल्या गावातल्या कुठल्या मुलांना NCCच्या माध्यमातून डिफेन्समध्ये करिअर करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र विष्णू गावडे इथं आहेत, ते सुद्धा आज पोलीस म्हणून आहेत, पोलीस नाईक म्हणून आज विश्रामबाग पोलीस स्टेशनला कार्यरत करतात.
त्याचबरोबर दत्ता निकम या ठिकाणी आलेले नाहीत, तेही आमचे मित्र जॉन डिअरला आज मॅनेजर म्हणून काम करतात. सर, ही सगळीच्या सगळी मंडळी आम्ही ह्या कोपऱ्यामध्ये एका बसायचं आणि दुपारी अशी परिस्थिती आमची असायची, आम्ही सगळे मळ्यातून येणारी मुलं आणि आमच्या डबा नसायचा तेव्हा, टिफिन आता आपण म्हणतो तेव्हा डबा नसायचा आमच्याकडं, आम्ही फडक्यामध्ये भाकरी बांधून आणलेली असायची आणि ती बाजरीची भाकरी कुठं तेल चटणी असणार आणि आम्ही त्या कोपऱ्यामध्ये बसणार, कारण काही मुलं भाजी घेऊन यायची पण आम्हाला वाटायचं साला त्यांच्याकडे भाजी आहे, आपण भाजी नाही म्हणून बाजूला बसायचं. असं आम्ही दत्ता निकम असेल, विष्णू गावडे, ज्ञानदेव पाटील, आमचा हमीद मुजावर वगैरे आम्ही एका बाजूला बसायचं. सर, पण आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सगळ्याच्या सगळ्या सक्सेस झालेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की आमच्यातला एकही ग्रुप मेंबर आजपर्यंत कसल्याही प्रकारचं व्यसन करत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ही सध्या काळाची गरज आहे. आज रस्त्या रस्त्याने आपण बघतो छोटी छोटी मुलं तोंडामध्ये मावा पान गुटखा खाऊन फिरताना आपण बघतो. याला जबाबदार मी म्हणतो पालक वर्ग आहे. पालकांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. माझ्या शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही कधीही भेट द्यायला या, तुम्हाला कुठलाही स्टाफ किंवा कुठलाही विद्यार्थी कसल्याही प्रकारचं व्यसन करताना दिसणार नाही आहे. आणि त्याच्याबरोबर आपण त्या विद्यार्थ्यांना जो मोबाईल देतो, आताची परिस्थिती वाईट आहे, ग्रामीण भागात सुद्धा मी बघितलं की पालक काय करतात, मुलांना त्या कोविडपासून ऑनलाईन स्टडीच्या माध्यमातून ते अभ्यासक्रमासाठी मोबाईल देतात. पण आपली मुलं काय करतात, आपली मुलं फेसबुक युनिव्हर्सिटीवर आहेत का व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीला आहेत का स्नॅप युनिव्हर्सिटीवर ते काम करतात, याचं सुद्धा अवलोकन करणं सध्या काळाची गरज आहे. आणि हे जर नाही केलं तर येणारा भविष्यकाळ हा खूप वाईट असणार आहे. परवा मगाशीच एकाने सांगितलं आपल्या भाषणामध्ये की गुरुजी म्हणणार ही लास्ट पिढी आहे, पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो, जर आज पालकांनी मुलांच्या मोबाईलवरती जर आवर नाही घातला तर तुम्हाला पालक म्हणणारी सुद्धा पिढी लास्टची असणार आहे. कारण आज आपण बघतो की समाजामध्ये शिक्षण संस्थेपेक्षा वृद्धाश्रमाची संख्या जास्त वाढलेली आहे. याचं कारण जे आहे ते फक्त आणि फक्त आपण आर्टिफिशियल लाईफ जगायचा प्रयत्न करतो, ते आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. विद्यार्थ्यांना, मुलांना चांगलं संस्कार दिले पाहिजेत आणि जर संस्कार चांगले दिले तर या आगळगाव सारख्या पवित्र असलेल्या भूमीमधून माझ्यासारखा एक विद्यार्थी, एक छोटासा म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज इतक्या ठिकाणी जातो, एवढ्या वर्षा लेवलला आम्ही काम करतो, याचं सर्वच्या सर्व श्रेय ह्या मराठी शाळेला जातं. आणि ह्या मराठी शाळेचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण ह्या शाळेनं माझ्या वडिलांचा दाखला सुद्धा याच मराठी शाळेचा आहे, 1913चा. म्हणजे ह्या शाळेने घडवलं की माझ्या वडिलांना ज्यांनी घडवलं त्या शाळेनं मला सुद्धा घडवलं आणि आज हजारो विद्यार्थ्यांना घडवायची प्रेरणा सुद्धा या मराठी शाळेनं मला दिलेली आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी फक्त मी एक आवाहन करतो की इथून पुढं जे लहान मुलं असतील त्या मुलांच्या शिक्षणाला जिथं अडचण येत असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करा. त्याचबरोबर UPSC MPSCचं माझं सेंटर आहे, माझी स्वतःची क्रिकेट अकॅडमी आहे, स्पोर्ट अकॅडमी आहे. आज माझ्या अकॅडमीचे कमीत कमी 500 ते 600 मुलं पोलीस आहेत, आर्मी, PSI, DYSP बरेच आहेत. म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. तर आपल्या गावातली अशी जी कोण मुलं असतील ज्यांना माझ्यासारख्या परिस्थितीतून घडायचं आहे, अशी सगळीच्या सगळी मुलं तुम्ही माझ्याकडे पाठवून द्या. आणि 24 आवर म्हणजे 24 तास 365 दिवस DY Mane ग्रुपचे सर्वच्या सर्व दरवाजे आपल्या गावातील म्हणण्यापेक्षा आपल्या कुठल्याही सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलासाठी उघडे असतील असं या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर अभिवचन देतो. आणि ह्या मराठी शाळेसाठी सर तुम्ही बोललात मला की काहीतरी योगदान द्यावं लागेल. सर तुम्ही फक्त मला सांगा की मराठी शाळेला काय योगदान द्यावं लागेल, आमच्याकडून काय अपेक्षित आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगा. त्या सगळ्याच्या सगळ्या पूर्ण करायची जबाबदारी ह्या गावचा नागरिक, ह्या मातीचा एक सुपुत्र म्हणून मी 100% पेलणार असं या ठिकाणी तुम्हाला मी एक अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा सर्वच्या सर्व गुरुजनांना आणि उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांना धन्यवाद देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल तुमच्या सर्व संयोजकाचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद माने साहेब. शिकणार तोच टिकणार, नाहीतर गुलामांच्या बाजारात विकला जाणार, ह्या म्हणीला अनुसरून शिक्षण हेच आपलं सर्वस्व मानून आज कित्येकांना शिक्षणाची द्वारं उघडी करणारे मानेसाहेब, धन्यवाद.